दिवसामध्ये फारच वेळेची मारामारी आहे म्हणून जास्त काही बोलता नाही आलं, पण गेल्या महिन्यामध्ये मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच एका शेतामध्ये उतरलो होतो. सगळे शेतकरी धावत आले, माझ्या पाया पडायला लागले. मला म्हणाले, उद्धवजी तुम्ही देव आहात, आमचं कर्ज माफ केलं. म्हटलं बाबा मी देव वगैरे नाहीये, मी माझं कर्तव्य केलं. जर यांनी गद्दारी केली नसती तर 5व्या वर्षी सुद्धा मी तुम्हाला कर्जमुक्त करून दाखवलं असतं. तरी ठीक आहे, पुन्हा सरकार आल्यानंतर परत मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार म्हणजे करणारच, हे वचनच आहे आपलं. पण जे मी तुम्हाला सांगत होतो ते तिथे मग त्या शेतकऱ्यांना भेटल्यानंतर काही शेतमजूर महिला होत्या, बिचाऱ्या काम करत बसल्या तर काही शेतीचं. मग मी त्यांना विचारलं, ताई कसं आहे, बरं आहे ना? हा बरं आहे म्हणे. मग तुम्हाला 1500 रुपये मिळत आहेत, समाधानी आहात ना? त्या एका बहिणीने माझ्याकडे अशा नजरेने पाहिलं, ते म्हणाले 1500 रुपयामध्ये काय घर चालतंय वय? घरात 1500 येईपर्यंतच महागाई आमचा संपूर्ण खिसा कापून टाकते. हा बघ म्हणे माझा मुलगा शाळेमध्ये मला पाठवायचंय, फी भरायला पैसे नाही, 1500 रुपयात काय शिक्षण होणार आहे काय? ही अशी सगळी परिस्थिती बघितल्यानंतर मग मोदीजी आणि अमित शहा मी सांगतोय, तुम्ही या परिस्थितीबद्दल का बोलत नाही? महाराष्ट्रामध्ये येणारे सगळे उद्योग तुम्ही गुजरातला घेऊन गेलात आणि अजूनही नेतायत. मग मिंध्यांना विचारतो, तुम्ही होर्डिंग लावलं ते याच्यासाठी लावले का की सगळे उद्योग पळवलेत, केले काम भारी, आता पुढची तयारी, म्हणजे आता तुम्हाला सुद्धा गुजरातमध्ये नेण्याची तयारी केली त्यांनी. ही तुमची तयारी, ही तुमची कामं भारी. या ज्या काही गोष्टी आहेत याच्यावरती जर का उत्तर नसेल तर तुम्ही मत मागता कशाला? आणि म्हणून जे मी ठरवलंय की आपलं सरकार आल्यानंतर जसं मुलींना मोफत शिक्षण मिळतं तसं महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मी मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वचन आहे. शिका मुलांनो, मोठे व्हा. आणि म्हणून मी या सगळ्या भगिनींना विचारतोय, असतील तुम्हाला सगळ्यांना 1500 रुपये मिळत असतील, मिळतायत का? नाही मिळाले असतील, कारण त्यांनी काय केलंय, एक 4-5 हप्ते दिलेत आणि बरोबर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ही योजना बंद केली. बाकीच्या योजना सुरू आहेत, पण निवडणूक आयोगाला असा त्यांनी वापरलाय की योजना बंद केली, आम्ही नाही केली, निवडणूक आयोगाने केली. मग 1500 रुपये तुम्हाला देऊन बाकी जे तुमच्याकडनं महागाईच्या माध्यमातून काढून घेत आहेत, त्याहीपेक्षा महत्त्वाचं प्रत्येक आईवडिलाचं एक स्वप्न असतं, आपला मुलगा असेल मुलगी असेल, असे मोफत पैसे मिळण्यापेक्षा माझ्या मुलाने किंवा माझ्या मुलीने स्वकष्टाने 1 रुपया जरी माझ्या घरात आणला तरी तो अदानीच्या कित्येक लाखो कोटीपेक्षा जास्त असतो.
बरोबर आहे का चूक आहे? मग जे आपण ठरवलंय की महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव मी पुन्हा आणून दाखवणार आहे. जेवढा रोजगार त्यांनी नेलाय, एक दोन तीनच गोष्टी सांगतो तुम्हाला. कोरोनाच्या काळामध्ये आपण 6.5 लाख कोटींचे सामंजस्य करार केले होते. त्याच्यामध्ये गेल्या आठवड्यात एक 8-15 दिवसापूर्वी असेल, अहमदाबादला जे मोदीजींनी मोठं उद्घाटन केलं ना, टाटा एअरबस, हा प्रकल्प आपण नागपूरमध्ये आणत होतो. मेडिकल डिव्हाइस पार्क हा प्रकल्प आपण संभाजीनगरला आणत होतो. बल्क ड्रग पार्क हा प्रकल्प आपण रायगडमध्ये आणत होतो. असे अनेक उद्योग विभागवार आपण आणत होतो. आणि केवळ एकच उद्योग तुम्हाला मी सांगेन, मेडिकल डिव्हाइस पार्क जो आहे तो जर का मराठवाड्यात आला असता तर त्या माध्यमातून जवळपास 1 लाख लोकांना तिथे रोजगार मिळाला असता, 1 लाख. आणि हे बाकीचे सगळे उद्योग जर का आपण महाराष्ट्रात जे आणत होतो, टाटा एअरबस असेल, बल्क ड्रग पार्क असेल, सेमी कंडक्टरचा असेल, चिप्सचा तो, आणखीन काय काय होते, ते सगळे जर का महाराष्ट्रात आपण आणले असते, जे आणत होतो, अर्ध्या वाटेत आले होते, सामंजस्य करार झाले होते, जागा जवळपास निश्चित झाली होती, पण यांनी गद्दारी करून सरकार पाडलं आणि सगळा ओढा जो होता तो गुजरातला गेला. महाराष्ट्राचं किती नुकसान झालं? जवळपास 5 लाख लोकांच्या रोजगाराचा फटका हा महाराष्ट्राला पडला. 5 लाख म्हणजे किती कुटुंब झाली? 5 लाख कुटुंब म्हणजे 25-30 लाखपेक्षा जास्त लोकांचा रोजगार या मोदी शहांच्या करंटेपणामुळे आणि मिंद्याच्या बूटचाटेपणामुळे हा गुजरातला गेलेला आहे. हे एवढं नुकसान झालं तरी सुद्धा आम्ही पुन्हा तुम्हाला निवडून द्यायचं? माझ्यावरती आरोप करायचे करा, पण माझं सरकार का पडलं? कारण तुम्हाला मी महाराष्ट्र लुटायला देत नव्हतो. अरे काय हिंमत होती यांची महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघायची? मग हे सहन नाही झालं. महाराष्ट्र पुढे चाललाय. कोरोना काळामध्ये सुद्धा महाराष्ट्राने एवढे सामंजस्य करार केले कसे? मग पाड त्याचं सरकार. आणि आपले लाचार गेले तिकडे. सगळं काही दिलं होतं ना, मंत्रीपद दिलं. अगदी 2012 नंतर मी गर्वाने नाही म्हणणार, पण जे खरं ते सांगतो की मी या दाढीवाल्याला मंत्री केला नसता त्याच्या आयुष्यात कधीतरी मंत्र्याची खुर्ची दिसली असती. याच्या मुलाला घरातनं उचलून बोल्यावरती चढवला नसता तर हा कधीतरी खासदार झाला असता. मग एवढं सगळं देऊन सुद्धा जो आपल्यावरती वार करतोय आणि महाराष्ट्र विकून दिल्लीची चाकरी करतोय, तो पुढची तयारी कसली करत असेल याचा विचार करा ना. त्याच्याबद्दल मला काही हे नाही, उलट मला अभिमान आहे की एका साध्या माणसाला आपण वरती नेला, हे मला अभिमान आहे.
पण त्यांना हे माहिती नाही की ते मोठे होऊन गेलेले आहेत, पण ज्यांनी मोठं केलं ती लोकं माझ्यासोबतच आहेत ना. तुला जसा कोणी मोठा केला तसंच तुला छोटा पण आम्ही करू शकतो. आणि मग पत्रकार जे मला विचारतात की तुम्हाला काय वाटतं लोकसभेमध्ये जे घडलं ते वातावरण अजून आहे का? म्हटलं तसं नाही हो वातावरण. हां मग काय? म्हटलं त्याच्याहून चांगलं आहे, त्याच्याहूनही चांगलं आहे. कारण लोकसभेच्या वेळेला लोकांच्या मनात एक शंका होती, अरे या हुकुमशाहीला कोण गाडणार? ते महाराष्ट्राने करून दाखवलं, हुकुमशाहीला गुडघ्यावरती आणून दाखवलं, हुकुमशाहीला गुडघ्यावरती आणलं. आहे काही ठिकाणी आपण कमी पडलो, जरूर पडलो, पण आता महाराष्ट्रामध्ये एक आत्मविश्वास आलेला आहे. अरे आम्ही लोकसभेला तुला गुडघ्यावरती आणलेलं आहे, या गद्दारांना आता आम्ही पाताळात गाडल्याशिवाय राहणार नाही आणि गाडू शकतो. मुद्दामून मी एक तुम्हाला आठवण सांगतो जुनी, साधारणतः 60चं दशक असेल. congress चे एक नेते होते सका पाटील, त्यांना सदोबा म्हणायचे, SK Patil, मुंबईचे 3 वेळा महापौर झाले होते. एक बडं प्रस्थ होतं, म्हणजे हे उभे राहिले तर यांच्यासमोर कोणी उभा करा तो निवडून येऊ शकत नाही, पडलाच पाहिजे, अशी त्यांची एक ख्याती होती, कीर्ती होती की एवढं मोठं ते प्रस्थ होतं की सका पाटलांशी कोण लढत देऊ शकेल का, पाडणं तर सोडाच. पण तेव्हा एक फाटका माणूस उभा राहिला आणि त्यांनी एकच घोषणा दिली, आपण यांना पाडू शकतो. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या फाटक्या माणसाने सका पाटलांचा पराभव केला आणि त्या फाटक्या माणसाचं नाव होतं जॉर्ज फर्नांडिस. नंतर ते मोठे नेते झाले, पण तेव्हा एक साधे युनियन लीडर होते. हा एवढा टग्या माणूस उभा आहे, त्याच्यासमोर साधा युनियनचा पुढारी हा काय निवडणूक लढेल? पण त्यांनी करून दाखवलं. तसंच महाराष्ट्राने हुकुमशहाला गुडघ्यावरती आणून दाखवलं. लोकशाहीच्या वेळेला जे आपण लढलो ते आपल्या देशाचं संविधान वाचवण्यासाठी लढलो, आणि आता जे काय आपण लढतो आहोत तो महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचा तो जो बाणा आहे तो टिकवण्यासाठी म्हणून लढतो आहोत. मग तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे का? म्हटलं माझं अस्तित्व जनतेने ठरवायचंय, पण हा माझ्या अस्तित्वाचा प्रश्न नाही, महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र कोणत्या दिशेला जाणार? मी एक त्यांना जुनी आणखीन एक आठवण सांगितली की 2014 साली याच भारतीय जनता पक्षाने जाहिराती केल्या होत्या, महागाई केवढी वाढले, बस हो गई महंगाई की मार वगैरे वगैरे वगैरे. आणि तो काळ असा होता की ज्या चंद्रचूडांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला narendra modi गेले होते, त्याच गणपती बाप्पाचा उत्सव होता आणि मला सुषमा स्वराज यांचा फोन आला, उद्धवजी महंगाई बहुत बढ़ रही है. म्हटलं बिलकुल सही आपकी बात. तेव्हा गॅस सिलेंडर आता किती झाला, 1000-1200.
तेव्हा काहीतरी 300-400 वगैरे असं काहीतरी झालं, 100 रुपयाने वाढला होता. नहीं देखो ना कितनी महंगाई बढ़ रही है, हाँ फिर क्या करना है? नहीं हम भारत बंद करना चाहते, भारत बंद करने जा रहे हैं. म्हटलं कभी? आणि त्यांनी जो दिवस सांगितला तो बरोबर गणपतीच्या उत्सवाचा पहिला दिवस होता. मी shivsena प्रमुखांना विचारलं काय करायचं? मला म्हणाले नाही करायचं, आपला उत्सव आहे, गणपती बाप्पाचा उत्सव आहे, बंद होणार नाही. त्यांना म्हणा आम्ही निदर्शनं करू, बंद नाही करता येणार. मी सुषमाबाईंना फोन केला, मला म्हणाले अरे एक दिन तो ही की तो बात आहे. म्हटलं अहो आमच्याकडे गणपतीसुद्धा 1.5 दिवसाचा असतो आणि महाराष्ट्रातली जनता जी आहे, जी गणेशप्रेमी आहे, ती गणपतीच्या आगमनाची वाट बघत असते आणि त्या आगमनाच्या दिवशी आम्ही बंद करू, नाही होणार म्हटलं. नाही म्हणे आता बघा ना तो क्षेत्रीय म्हणजे महाराष्ट्रपुरताचा उत्सव आहे. म्हटलं म्हणूनच मी महाराष्ट्र बंद नाही करत आहे. मग तेव्हा एवढ्या महागाईचं तुम्हाला असा तिटकारा होता की तुम्ही गणपतीच्या दिवसात सुद्धा भारत बंद केला होता आणि आम्ही बंद करत नव्हतो म्हणून आम्हाला जबरदस्ती करायला लावत होतात. मग आता एवढी महागाई वाढले, मग आता काय बंद करायचं? पहिल्यांचं तोंड बंद केलं पाहिजे. पहिलं तोंड बंद करा या भाजप आणि यांच्या सगळ्यांचं. मोदीजी येऊन गेले, अमित शहाजी येऊन गेले, नुसता एक दुश्वास, हिंदू मुसलमानांचे दंगे भडकव. हिंदू मुसलमानांना लढवलं की हिंदूंना मराठी अमराठीमध्ये लढव, मग ते लढवल्यानंतर मराठी माणसाला मराठा मराठी तर ब्राह्मण ब्राह्मणे तर असं लढव. काय कशासाठी हे पाप करताय? बटेंगे तो कटेंगे, कोण वाटणार आहे आणि कोण काटणार आहे बघू ना कोणाची हिंमत आहे. ही shivsena म्हणजे काही भाजपा नाही झाली शिवसेनेची. जी shivsena प्रमुखांची शिकवण आहे, एक तर कोणावरती वार करायचं नाही, पण जर कोण वार करायला आला तर त्याचा हात जागेवर ठेवायचा नाही, ही शिवसेनेची शिकवण आहे. तुम्ही कोणाला शिकवताय? हिंदुत्व कोणाला शिकवताय? बटेंगे कटेंगे फटेंगे, त्यांची फटेंगे झाले आता, कारण लोकसभेमध्ये हरलेत आणि विधानसभेत सुपडा साफ होणार आहे. म्हणूनच मोदीजी, तुम्ही बघितले ना परवाची सभा काय प्रचंड होती खुर्च्यांची, पण तरी सुद्धा एक लक्षात ठेवा, त्या खुर्च्या रिकाम्या होत्या, पण निवडणुकीच्या दिवशी काही अदृश्य मतदार मतदान करू शकतात, तुम्हाला माहिती आहे, आहे ना? ती खबरदारी घ्या. कारण मला आठवत आहे पुणा महापालिकेची जी निवडणूक होती तेव्हा जिथे देवेंद्र फडणवीस यांची आदल्या दिवशी सभा झालेली, खुर्च्या रिकाम्या होत्या, देवेंद्र फडणवीस व्यासपीठावरती पण नाही आले, तसेच निघून गेले. दुसऱ्या दिवशी माझी सभा झाली, गच्च मैदान भरलेलं, तुडुंब, बाहेर पण लोक उभी होती.
मला वाटलं असंच होणार, मी टाळ्या वाजवणार, पण निकाल लागला, शिवसेनेच्या जागा नाही आल्या, रिकाम्या खुर्च्या होत्या त्यांच्या जागा 100 आल्या. म्हणजेच काहीतरी गडबड आहे. हे खुर्चीत न बसलेले मतदार मतदानाला येतात कुठून, मतदान करतात कसं? हे काम आपल्या पोलिंग एजंटनी केलं पाहिजे, आपल्या बूथ प्रमुखांनी केलं पाहिजे, कारण हे काही करू शकतात. एवढ्या थराला गेलेत, वाटेल त्याला त्याची बदनामी करतायत. आणखीन त्यांनी आता एक सोडले की congress त्यांच्या राज्यामध्ये ही गोष्ट करू शकत नाही, मग इकडे कशी करणार? मध्ये जाहिराती आल्या होत्या. मी काँग्रेसवाल्यांना विचारलं, म्हटलं हे काय, तुला हे सब झूट आहे, अजूनही आमच्या योजना सुरू आहेत. म्हणजे खोटं एवढं बोलायचं की लोकांना संभ्रमित करून टाकायचं आणि तुम्ही त्यांचंच खरं, कारण सातत्याने सांगितलं की लोकांना ते खरं वाटायला लागतं. या ज्या काही जाहिराती दिसत आहेत हे सतत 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 खोटं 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 हे सातत्याने बघितल्यानंतर आपला त्याच्यावरती विश्वास बसायला लागतो. म्हणून मी तुम्हाला ही जी होर्डिंगची सांगितली गोष्ट की मोठमोठ्या होर्डिंगनी मतं मागतायत, ही मतं ही नुसती त्यांच्या थापांवरती देऊन चालणार नाही, कारण अस्तित्व हे माझं नाही, हे अस्तित्व तुमचं ठरवणारी निवडणूक आहे. आणि तुम्ही ठरवायचे की तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं भविष्य हे दरोडेखोर, गद्दार यांच्या हातामध्ये द्यायचं का निष्ठेने आपल्या सोबत राहिलेला भगव्याचा मावळा त्याला मतदान करायचं, हे तुम्ही ठरवायचं. काळोख तर पसरलेला आहे, पण तो काळोख जाळून टाकणारी मशाल हातामध्ये घेणार आहात की चोरांना डोक्यावरती बसवणार आहात? आणि मला तर आश्चर्य वाटतं की असा चोर मी कुठे बघितला नाही की कोणाचं तरी पाकिट मारलंय आणि आपल्यालाच दाखवतो, हे बघ तुझं पाकिट मारलं, पण आता हे पाकिट माझं. असा कोण चोर बघितलंय? हाही प्रश्न मला विचारला कोणीतरी. म्हटलं मी एक काम करतो, त्या पत्रकाराला सांगितलं तुमचा पत्ता द्या, आज रात्री येऊन तुमच्या दारावर माझ्या नावाची पाटी लावतो, उद्यापासून घर माझं. असं होतं? अरे ही बाळासाहेबांनी माझ्या पाठीशी उभी केलेली त्यांची पुण्याई, हे त्यांचे आशीर्वाद आहेत. आणि आपण जे काही वचनं दिलेली आहेत ही वचनं तुम्हाला माहिती आहे, जे करू शकेन तेच मी बोलतो आणि जे बोलतो ते मी करून दाखवतो. जसं मी महिलांच्या बाबत बोललो की आपण आपलं सरकार आल्यानंतर 3000 रुपये तर देणारच आहोत, पण महिलांना सरकारी बस सेवा आहे त्यातनं मोफत प्रवास सुद्धा देणार आहोत.
आणि एवढंच नाही तर मुंबईच्या लोकल्स आहेत, इतर ट्रेन्स आहेत, त्यातनं सुद्धा माझ्या महिलांना, माता भगिनींना मोफत प्रवास मिळालाच पाहिजे. ही मागणी आम्ही मोदींकडे करणार आहोत, आम्ही मोदींकडे करणार आहोत. बघू मोदींचं बहिणीचं प्रेम किती आहे. या आजच मी मागणी करतोय. मोदीजी, आपको अगर बहन का प्यार, आपका बहन का प्यार सच्चा है, तर मग माझ्या या सगळ्या माता भगिनींना संपूर्ण देशभर, देशभर नाही करू शकला तर महाराष्ट्रभर लोकल सकट सगळ्या रेल्वेचा प्रवास हा तुम्ही मोफत करून दाखवा. चला, माझं आव्हान आहे तुम्हाला. आम्ही करतोय, आम्ही एसटीचा प्रवास मोफत करतोय, सगळ्या ज्या काही सरकारी बस सेवा आहेत त्यातला प्रवास महिलांसाठी मोफत करतो आहोत. अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवतोय, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देणारच आहोत. पण विशेषतः शहरासाठी म्हणेन किंवा सगळीकडे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना तुमच्या लक्षात आहे की 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर ठेवून दाखवले होते. यावेळेला सुद्धा शेतकऱ्याचं एकही रुपयाचं नुकसान न होऊ देता आम्ही 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणारच. महागाई तुमच्या घराला शिवणार नाही, हे वचन आहे. हे असं काहीतरी बोला. पण आता येता जाता नुसतं यांचं हिंदुत्व काय, त्यांचं ते काय, यांचं हे काय, या फुकाच्या गोष्टी आता सोडून द्या. लोक कंटाळलेत. म्हणजे कालच्या सभेत मी असंच बोललो की खरंच मोदींकडे काहीतरी शक्ती आहे बाबा, की थापा मारून मारून हा माणूस थकत कसा नाही, ह्याचंच मला आश्चर्य वाटतंय. आणि मग ते जे बोलले होते की मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है, असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल. तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला. आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती आणि लादलेत. ही गद्दारी आता उचलून फेकून द्या, ही गद्दारी फेकून द्या. आणि म्हणूनच मी आपल्यासाठी आलो होतो. मला आणखीन पुढे जायचे, माझी तब्येत वगैरे ठणठणीत आहे, तो काय भाग नाही आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.